श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी रोज करावयाची छोटीशी उपासना. रोज सकाळी उठल्यावर स्नान झाले की पहिला मनपूर्वक नमस्कार श्री स्वामी समर्थांना करावा. आपली नेहमीची देवपूजा झाली की पाच मिनिटे शांत बसून स्वामींचे ध्यान मनातल्या मनात करायचे. स्वामींचा महत्त्वाचा ग्रंथ आणि स्वामींच्या अवतारलीला कथन करणारा आद्य ग्रंथ गुरुलीला अमृत ग्रंथाचा पूर्व पश्चिम आसन किंवा चटईवर बसून एक अध्याय शांतपणे वाचावा व मनन करावे. सकाळी नोकरी व्यवसायाच्या गडबडीत संपूर्ण एक अध्याय वाचणे शक्य नसल्यास गुरुलीला अमृताचे अकरा श्लोक पठण केले तरी स्वामींची मोठी सेवा होईल, पण मनपूर्वक करा. दुपारी ऑफिस, नोकरी, व्यापार, व्यवसायाच्या ठिकाणी ओम स्वामी ओम मंत्र अकरा वेळा मनातल्या मनात म्हणावा. अशा प्रकारे स्वामींची रोज सेवा करावी. महाराजांची मनापासून उपासना केल्यास ते आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.